नमस्कार, मी Balu Chaudhari, B H Bharat Bhramanti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, मी आत्ता टुरिझम पॉईंट आहे रानझोपडी एग्रो टुरिझम गारमाळ, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक या ठिकाणी टुरिझम पॉईंटचे ओनर मिस्टर हर्षद थवील यांची पहिल्या भागात हे टुरिझम पॉईंट कसे उभे केले, त्यांना काय काय अडचणी आल्या, त्यावर त्यांनी कशी मात केली, हे सगळं आपण मागच्या भागात पाहिलं. आता ह्यानंतर दुसऱ्या भागामध्ये आपण येथे असलेल्या वेगवेगळ्या वनस्पती, त्यामध्ये आपल्या भागातील काही दुर्मिळ अशा वनस्पती, त्यांचे उपयोग कुठून उपलब्ध केल्या याची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आपणास आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि आपल्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, हर्षद थवील हे अतिशय कष्टाळू, मेहनती आणि चिकाटीचे ओनर आहेत. त्यांनी शून्यातून विश्व उभं केलेलं आहे. तेव्हा त्यांना सपोर्टसाठी आपण नक्कीच हा व्हिडिओ खूप पाहाल आणि शेअर कराल. याचा तिसरा भाग लवकरच आपल्या भेटीला येईल. धन्यवाद.
आहे ना, ही रानवांग आपल्याकडे, आपल्याकडे चिचोडं पण बोलता, याच्यात तीन प्रकार असतात, एक वाळूवरती पसरते, एक ही आणि एक थोडी मोठी असते.
हां, हो हो हो, हां,
तर आपलं ह्याचा रानभाजी करून खाल्ली जाते, थोडीशी कडवट लागते.
कडवट लागते.
व तुम्ही खूप साऱ्या लोकांच्या कानात इथे बांधलेलं बघा, ते सूत आणि मुळी बांधलेले राहते, तर ती याची मुळी राहते.
हां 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 हां, बरोबर,
डोळ्यांचे खूप सारे विकार ना याच्याने बरे होतात.
याच्यामुळे दूर होतात.
तर आता खूप सारे लोक मला विचारतात, डोळा तर इथे राहतो आणि इथे कसं काय बांधतात? तर इथे ती डोळ्यांची नस असते, ॲक्युप्रेशर होत आहे, दाबलं जाते.
हां हां,
म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये आधीपासून कुंदलं टोचायची पद्धत आहे, तर ते डोळ्यांचं डायरेक्ट कनेक्शन इथे राहतं.
पद्धत होते. हां
तर मग हे डोळ्यांच्या खूप साऱ्या विकारांवरती ही रानवांग चालते. आता हे इथे हऱ्या कांदा आहे, इकडं जो आहे ना, आता हऱ्या कांदा मी थोडं साईडला ठेवलाय, हा पावसाळ्यात उगून येतो.
हां,
हा जो आहे ना, इकडचे हे जे कंद आहेत ना, हे हऱ्या कांदचे आहेत. हा पावसाळ्यात मोठं म्हणजे याला पान येतं, पिवळी फुलं येतात.
हे पानं पानं तीच आहेत का?
नाही, पानं नाही, आता हा सध्या सुप्त अवस्थेत गेलाय, हे फक्त आता सध्या कांदा शिल्लक आहेत.
असं आहे का? हां, त्याच्यात हम्म, हम्म.
आणि हा हऱ्या कांदा याच्यासाठी हा हरीने असा एक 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 दरवर्षी वरच जातो ना, म्हणून याला हऱ्या कांदा सांगतात.
वरच जातो. हां, बरोबर.
आता हा आपल्या भागात एकदम म्हणजे एकदम दुर्मिळ आहे आणि प्रत्येक औषधामध्ये हा वापरला जातो.
आणि ही वेल नेमकी कोणती आहे?
ही थंबरजिनी आहे, पॅशन फ्रूट आहे, अशी तीन झाडं, तीन वेली याच्यात मिक्स आहेत.
हां, फुलांची म्हणजे बरं का, काय निसर्ग आहे, जशी त्याने हे आपण तोरण किंवा हार तयार करतो असा, तसं एकदम.
हा, तोरण याला आता मांडव तयार करेल असं. रानभाज्यांमध्ये ना
हा हा
हा एक आता काल आम्ही कोयची कंद खोदून आणलाय, गोयची कोयची.
कोयची. हा बरोबर, आपल्याकडे बहुतेक ठिकाणी आहे.
हां, आता जी लोक सांगतात ना की ऑर्गॅनिक, तर हे खरं ऑर्गॅनिक राहतं.
ऑर्गॅनिक, खताची गरज, पूर्ण नॅचरल.
यांना खतं वगैरे काय द्यावे लागत नाही, लावून द्यायचं, नॅचरल लावून द्यायचं. दोन तीन वर्षात एवढा कंद येतो, याची भाजी करून खायची. आणि याच्यात कॅल्शियम भरपूर असतं, प्रोटीन्स भरपूर असतं, अँटीऑक्सिडंट राहतं, तर सगळ्या परीने हे परिपूर्ण अन्न राहतं. तर आता हा जवळपास ना असा उचलायला गेला लगेच उचलला जातं. पंचवीस तीस किलोचा एकच कंद आहे, मोठा कंद आहे.
नाही नाही, मग खूप मोठा आहे जरा.
ही पेंटिंग मीच केली आहे, पण अशा स्वरूपातले जे आर्ट गॅलरीमध्ये पेंटिंग येतील तर याच्यात मी एक थोडंसं गावाचं वातावरण दाखवलं.
हा हम्म. बरं
आपल्या गावा आपली गावं नेहमी असे नदीच्या किनारी किंवा अशी राहतात, मग हे नदीचं वातावरण दाखवलं.
बरोबर.
आपल्याकडे बांबूच्या खूप साऱ्या वस्तू बनवल्या जातात.
हां
हे बांबूचं झाड दाखवलं, इथं ते बांबूचं विणकाम, बैलगाडी आपल्याकडे असतेच, ते जातं दाखवलंय. मग ते आपले पीठ वगैरे दळतात ते दाखवलंय. इकडे हे परत बांबूचं हे असं हे एक तिकडे जंगलाच म्हणजे हरण वगैरे आलं, तर हे एक आपल्याकडचं एक असं वातावरण राहतं.
बरोबर.
आणि हा एक सेल्फी पॉईंट पण होतो ना फोटो काढायला.
मग एकदम. हम्म. हम्म.
बकुळीच्या झाडाचं विशेष आहे की हिला आधीपासून एक लक्ष्मीचं स्थान आहे संस्कृतीमध्ये. ते का तर याचं जगातलं असं एकमेव झाड आहे की त्याची फुलं वाळली तरी कंटिन्यू सुगंधच देतात आणि फळं खायला कामात येतात, गोड बठूर खजुरीसारखी लागतात.
सुगंध.
आणि उन्हाळ्यात कंटिन्यू सावली असते, पानगळती जास्त होत नाही.
हा हा
तर तुम्ही कधी पण जुनं मंदिर बघाल किंवा जुना राजवाडा बघाल ना, तर त्याच्या प्रवेशद्वाराला ही बकुळ दिसते. आता आपण तुळस लावतो पण खरं बकुळ राहायला पाहिजे मोठ्या स्वरूपात.
बघ, आणि सुगंधी फुलं सतत सुगंधी.
मग हे बघ वातावरण शुद्ध ठेवतायत, सुगंधित ठेवतायत.
हम्म. शुद्ध ठेव. हम्म.
आता याच्यावरती जी कासऱ्यासारखी जी वेल आहे ना, ती गरवळीची वेल, आयुर्वेदिक आपल्याकडे गुळवेलीचाच एक प्रकार, पण हा जंगली
हा हा बरोबर बरोबर. हम्म. हा, जे करोनामध्ये लोकांनी भरपूर याचा वापर केला,
खूप वापरलेला. आणि पिवळी कावीळ जर झाली असेल ना, त्याचा तीन दिवस काढा पिला की पिवळी कावीळ निघून जाते.
निघून जाते.
किंवा हाडताप असतोय, ज्यांचं लिव्हर खराब होतं ते, ते तर अशांवरती हे गुळवेल.
हम्म. हा
म्हणजे माणसाने काहीच लावलं नाही ना, ही एक वेल जरी लावली ना तरी बरेच सारे आजार आपल्याला होतच नाही.
हो हो. हा बांबू म्हणजे जवळजवळ बांबू सारखाच वाटतो ना.
बांबू सारखाच आहे, पण फक्त याची उंची एवढीच राहते, पानं बिनं काही नाही याला पाण्यातला.
हा हा
आता इकडं आहे ना, इकडे ही आता कॉफी तोडली मी, वाळत घातली आहे, पण ही आपली कॉफीची झाडं आहेत.
हा
आता ही सुरुवातीला मी तीन मदर प्लांट लावलेली, आपल्याकडे येते का नाही म्हणून, तर माझ्याकडे मस्त यायला लागली.
हा हा. हम्म, हम्म, हम्म.
मग आता हे आपण अशा कॉफीच्या बिया काढतो, ह्या बिया काढतो अशा, मग ह्या धुवून घ्यायच्या, वाळवायच्या, भाजायच्या आणि त्याची पावडर करायची, ती coffee, natural coffee, मग हां विदाऊट केमिकल.
ह्या बिया का? हा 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 हा. पावडर, coffee natural. हां
<laughs> आता ही अशी कॉफी माझ्या इथे झाली ना, मग मा पर्यटक येताना त्यांना कॉफी, ब्लॅक कॉफी द्यायची असते.
हां.
मग एक एकरमध्ये सगळी खाली पेरूच्या खाली लागवड केली त्याची.
इथं का खाली?
हां खाली आहे ते, आपण जाऊयात नंतर वाटलंच तिकडं.
हां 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 हा.
इकडं ही जी आहे ना आता
हं.
ही जी वाळलेली वनस्पती आता दिसते ना, पेव, पेवटा, तर आपली लोक आधी भात शेती लावली ना की भातात खोचून द्यायचे, शेताला नजर नाही लागायला पाहिजे बुवा असं.
पेव. हां, हां. असं असं.
तर आता याचं फुल पडलं, पण ते फुल येऊन पडून गेलं ना की त्याच्यात खाच राहायचं, चिकट पदार्थ राहायचा.
हां. हां, हां.
कीटक कधी पण आला की तो आधी उंच ठिकाणी बसायचा, तो चिकटला जायचा.
हां. चिकटला जायचं.
आणि दुसरा याचा उपयोग असा, याचा कंद आहे ना तो मूळव्याधला वा- औषध म्हणून वापरतात, आल्यासारखं असं खाली वळलेलं असतं,
वापरतात. आणि आपली पूर्वीची मासे मारण्यासाठी खास याचे ते कंद आहेत, ते आणायचे, कुटायचे आणि मासे मारायचे.
याच्यासाठी पण वापरायचं. हा, टेचायचं सारखे वाजता. आता हा कसा वाजत नाही, हा वाजत नाही. तर आता हे बघा,
हो.
असे लोखंडासारखे वाजणारे दगड आहेत आणि याच्यात प्रत्येकाचा आवाज वेगवेगळा येतो, वेगवेगळा येतो.
सुंदर. वेगवेगळा म्हणजे कलेक्शन तुम्ही दगडांचं पण केलेलं आहे.
दगड
वाजणारा दगड.
वाजणारे दगड
आपण नदीला जर गेलं तर असे काही काही दगड दगड वाजतात.
असतात. तसंच आहे एक एक कलेक्शन केलेलं ते आहे.
हं.
आणि ही सुरुवातीची आपली रानझोपडी, म्हणजे हा ही सुरुवातीला ही आधी पानांची होती, नंतर ते मेंटेनन्सला जमत मग कौलाची केली.
ही का? हां. हां, हां, हां.
आता परत ह्या वर्षी ती काय जागी मोडली आहे ना, तर ते परत ह्या वर्षी नवीन बांधकाम करायला लागेल त्याचं.
हां, हां. परत हां, हां.
याच्यात हे अशा रानभाज्या असताना, तर हे कोयची इकडे गेलेली ना, ही लाल कोयची आहे.
हां. लाल का?
हा लाल, याच्यात लाल निघतो, असं काढला ना, हा काढला ना तर असा हा लाल निघतो हा.
हां. म्हणजे मध्ये लाल हां. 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 हां, बरोबर, बरोबर.
तर हा आपल्याकडे याचं प्रमाण थोडं एकदम कमी राहिलं आहे, सफेद राहते, लाल नाही विशेष राहत.
कमी आहे. हां. हं. आणि तो वर आहे नाही का?
नाही, कोयचीचाच वऱ्यासारखा दिसतो पण याचाच आहे, वरे खाली आहेत.
कोयचीचा. हां, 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 हां.
हा इथे लाल कोयचीचाच बीड आहे ना.
हं, हं, हं. हं, हं. आणि हा वड, छोटा वड काय आहे नेमका?
हे बोनसाय केलेले आहे तिकडे.
बोन साईड म्हणजे त्याची वाढ खुंटवणे.
हा कमी तेवढ्या याच्यातच, पण छोट्या झाडाचं स्वरूप केलेलं आहे.
ते हां. हं.
आता हे याच्यात पण ना मी फांद्यांपासून झाडं तयार केलेली आहेत, म्हणजे झाडाचं अशी उंची खुंटवली असं नाही केलं, त्याची एक फांदी घेऊन त्याच्यापासून, म्हणजे जे आपल्या काही लोकांची कन्सेप्ट राहते ना, तुम्ही एवढं मोठं झाड त्याला एवढ्या याच्यात वाढवताय, तर ती कन्सेप्ट मी बाजूला केले आणि फांदीपासनं खडक पायऱ्या झाला, उंबर झाला काही, तर ते ज्यांच्या फांद्या जगतायत ना त्याच्यापासून ही अशी बोनसाय तयार करतो.
हां, हां, हां. हं, हं. हां. हां, हां. हां.
ही इकडे एक वेली कोरफड आहे, ही अशी वेलीसारखी वाढत जाते लांब, तर ही वेली कोरफड.
हं, हं, हं. हं. हां, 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 हां. हं. ही कुठून उत्पन्न तुम्ही उपलब्ध केली?
हे आता ते आधी आधीपासून कलेक्शन आहे, आता एवढं लक्षात नाही.
हां, हां, हां. हां.
ही अ, कुमुदिनीचा प्रकार, ही रात्री फुलते, हा मादीचा प्रकार आहे.
हां. हं.
आता हे ऊन जसं येईल तसे हे मिटून जाईल.
असं आहे का?
इकडे हे आपल्या जंगलातलं भोकराचं झाड.
भोकर. हां.
अ, आता भोकराचा विशेष आहे की आधी ना आधीपासून चांगला जनावर किंवा माणूस जर अन्न पाणी सोडलं ना, अन्न पाणी सोडलं म्हणजे तो मरायच्या याच्यावरती राहतो, तर त्याला या झाडाची सालाचा काढा करतात, ते प्यायला देतं की माणूस काही वेळेस म्हणजे नव्वद टक्के बराच होऊन जातो, त्याच्यात परत अन्न पाण्याला लागतो.
हं, हं. बरा होतो. बरोबर.
म्हणून कधी पण आपल्याकडे भोकराची रानभाजी खाल्ली जाते,
हां, त्याच्या म्हणजे मोर मोर हां.
मोहरचा खाल्ला जातो किंवा लोणचं.
लोणचं. हां.
तर हे असं आपल्या अशी आपली संस्कृती एकदम समृद्ध आहे.
बरोबर.
अ, इकडं हे एक थायलंड चेरीचं झाड आहे. आता थंडीपर्यंत याला मोहर येईल आणि फळं लागतील.
हां.
केकवरती लाल कलरची चेरी राहते ना, ती याला लागते.
हां. असं आहे.
आता बांबूचे जे वेगवेगळे प्रकार आहेत ना, तर माझ्याकडे आसामचा बांबू आहे, हा ब्रँडिसी आहे, चायनाचा जो मोसो बांबू तो पण खाली आहे, जायंट बांबू जगातला सगळ्यात मोठा बांबू तो पण आहे, मुळी बांबू पण आहे, एक बेडूमई जातीचा बांबू आहे, त्याच्या पेरातलं अंतर साडेचार ते साडेपाच फूट, म्हणजे माझ्या एवढा कंटिन्यू पोकळ अ, तो पण आहे.
हं. हं. हां.
तर असे मला आता भविष्यात पाच सहा वर्षानंतर जी झाडं लाग म्हणजे बांबू लागतील ना, त्याची लागवड आपण करून ठेवली म्हणजे भविष्यात आपल्याला बाहेर न आणता इथेच करता येईल.
हं, हं. बरोबर. हं.
याच्यात हे आहे ससे, पक्षी, लहान मुलं वगैरे येतात ना, त्यांना पाहिजे असतं.
हं, हं, हं. त्यांना पाहिजे.
आता इथं हा एक अननस येतोय पहा, हा अननस इथे एक अननस येतोय, तिकडे एक येतोय.
हां. हं.
एका झाडाला एकच अननस येतो आणि एक अननस यायला जवळपास बारा ते पंधरा महिने लागतात, म्हणजे एक दोन महिन्यात येणारं पीक नाही ते.
म्हणजे ते आपल्याकडे विकायला आणतात ते तेच का?
तेच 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 तेच.
हां, हां.
तर त्या मानाने आपण एकदम स्वस्त मागतोय, वीस तीस पन्नास रुपयाला मागतोय.
हां.
तर हा तो. आता हे जे झाड आहे ना, हे चॉकलेटचं झाड आहे, कोको.
कोको. हां, हां.
आता बाकीची फळं मी तोडली, फक्त ह्या इथे एक वरती फळ आहे शिल्लक. मग जगातलं जेवढं सगळं चॉकलेट बनतंय ना, ते सगळं ह्या झाडापासून बनतंय.
हां, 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 हां.
ह्या झाडाच्या बिया काढल्या जातात त्या.
हां. चांगलं मोठं पावशेरपेक्षा जास्त त्या त्याचा.
हा, अजून हे झाडाची साईज वाढली की तसं ते वाढेल.
हां, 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 हां. बरोबर.
मग ह्या याच्या बिया काढल्या जातात, त्याला पंधरा दिवस बुरशी द्यावी लागते, मग त्या स्वच्छ करायच्या, भाजायच्या, त्याची पावडर करायची आणि मग ती कोको पावडर होते तयार, त्याच्यापासून पुढे चॉकलेट बनतं.
हं. बरोबर. चॉकलेट.
आता इकडे ना वेगळ्या प्रकारचे कोथिंबीर दाखवते. अ, ही जी आहे ना, ही एक कोथिंबीर आहे, तुम्ही तोडून वाचा घ्या सर.
हं.
ही आसामकडची कोथिंबीर आहे, आपला भारताचा जो पूर्व पट्टा आहे ना.
हां, हां, हां. मी मी व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे.
हो हो,
त्या ठिकाणी स्वयंपाकामध्ये याचीच पानं टाकतात.
पानं टाकतात. आणि ही ओरिजिनल कोथिंबीर, ही वर्षभर चालते, याला फक्त पाणी द्यावं लागतं, याला खत बीत काहीच लागत नाही.
कोथिंबीर. हो, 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 हो.
तशी ही कोथिंबीर. इकडे हे सगळे कॅक्टस आहे.
कॅक्टस. हां.
अ, इकडे या तळ्यामध्ये ना तुम्हाला एकदम लहान पण एकदम सुंदर फुल दिसेल बघा, एकदम जवळून बघाल ना तुम्ही, एकदम जवळून क्लोजअप घेतलं तर आपला साताऱ्याचा जो कास पठार आहे ना, कास तलाव, त्याच्यात ही सगळी कुमुदिनी आहे, सफेद कुमुदिनी ती आहे.
हं. हां, कासपठार. असं, असं.
त्याच्यात तो गोल पाण्याचा वरती आलेला तो खरा कमळ, आपण कमळ यांना सांगतो पण ही कमळ नसतं, ह्या वॉटर लिली असतात.
हां. दादा.
इकडे आता ही रानवाट जो बोर्ड दाखवलाय ना, त्याचं काम पुढच्या चार पाच वर्षात होईल.
हां.
आता फक्त आपण झाडं लावतोय, त्याची रानवाट वगैरे मग नंतर बनवून घेऊ आपण.
हां, हां, हां.
पण याच्यामध्ये आपल्याकडची दुर्मिळ होणारी झाडं, परदेशी झाडं, रानभाज्या, आपल्याकडे रानफळं, असं सगळ्यांचं एक कलेक्शन राहील हे.
हं. हां. हं, हं, हं.
म्हणजे एक पाचशे एक मीटरची ही रानवाट राहील.
हं.
म्हणजे मग सगळ्यांचं एक कॉलेजची मुलं झाली, बायो डिपा बाय बायोलॉजीची झालेत, किंवा सगळ्यांना एक इथंच सगळं उपलब्ध राहील, वेगवेगळ्या झाडांविषयी सगळी माहिती राहील इथं.
हां, हां. म्हणजे बरोबर आहे. हं, हं, हं.
थोडक्यात बोटॅनिकल गार्डन.
बॉटनिकल काय छोटं.
बोटॅनिकल. हां.
आता ज्या आयुर्वेदिक वनस्पतीचा आपला विषय आला ना, तर निसर्गात अशी खूप सारी वनस्पती आहेत, त्यांचा आकार आणि आपल्या अवयवांचा आकार सारखाच राहतो आणि ते त्याच्यावरतीच औषध आहे.
हं. हं, हं. हं.
आता ही अस्थिशृंखला वनस्पती, अस्थिशृंख किंवा हाडजोडीची, तर याचा आकार तुम्ही पाहाल तर हा हाडांसारखाच एकमेकांना जोडलेला, सांधे जसे जोडतात तसे.
हं. काय? हां, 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 हां. बरोबर, बरोबर. हं.
तर हाड हाडजोडीची वनस्पती.
हं.
दुसरी एक आता हे आपट्याचं किंवा शीत सोन्याचं पान, आता हे आपण तोडलं ना तर याचा आकार तुम्हाला याच्यासारखा दिसेल फुफ्फुसं, आपले दोन फुफ्फुसं.
हं. फुफ्फुस, हां बरोबर. हां हां हां.
आपल्याकडे आधीपासून शिवाजी बिडी ओढायची तर हे पान असायचं. याच्यात कमी प्रमाणात तंबाखू किंवा ओवा राहिला ना तर फुफ्फुसाच्या
आपल्या म्हातारे लोक हे शिदाचंच पाणी पानं वापराय.
शिदाचंच पान करायचं. तर दम्याचा आजार किंवा फुफ्फुसाविषयी ज्या ज्या तक्रारी आहेत ना त्या त्याच्यावरती हे औषध आहे. म्हणून आपल्यामध्ये ज्या पण गोष्टी आल्यात ना त्या त्याला काहीतरी संस्कृती आहे, लॉजिक आहे.
बरोबर बरोबर. हां हां. कारण आपले म्हातारे लोक हे पानं आणायची, वाळवायची आणि खिशात ठेवायची.
वाळवायचे, ठीक आहे, ते ओढायचे.
त्यांना बिडीची तलप आली की त्याच्यातच तंबाखू भरायची आणि ओढायची.
आणि त्याच्यात पण तंबाखू ती छोट्या पाण्याची राहते ना, कळसुबाईकडची ती राहायची, त्याच्यात उग्रता कमी राहते.
हो हां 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 हां.
मग ते शरीरात गेलं की ते कीटकनाशकचं काम करायचं.
बरोबर बरोबर.
तुम्हाला आता हे जे आपण पान तोडलं ना तर हे तुम्ही वास घ्याल ना त्याच्यात तुम्हाला सगळ्या लसणाचा वास येईल.
हं.
हे आपण लसणाला पर्याय म्हणून वापरतो सर. घ्या,
हं.
हे लसूण वेल आहे. मग आता मला ऑर्गॅनिकवरती काम करायचं आहे ना, तर याच्यात मला खत नकोच आहे. मग बिना खताचं काय येईल तर हे अशा वनस्पती आहे. म्हणजे मला हा लसूण म्हणून पर्यायला वापरता येतो.
असं असं.
खाली एक मसाल्याचं झाड आहे ऑल स्पाइसचं, ते मसाला म्हणून वापरता येतो. कोथिंबीरीला पर्याय झाला, बासमतीला माझ्याकडे झाड आहे ते पर्याय आहे.
बरं.
तर सगळं. आता ही जी आहे ना ही कळसुबाईची तंबाखू, तिकडच्या साईडला छोटे छोटी पानं असतात, याच्यात उग्रता खूप कमी राहते.
तिकडची का? हां हां हां.
तर ही बिडीमध्ये वापरायची असते. हे आता एक्झॉटिक फ्रूटमधलं ना हा जगातला सगळ्यात मोठा चिकू, मिमी सपोटा पपईसारखा चिकू लागतो, मोठी बी निघते, गुलाबी गऱ्यांचा गर असतो. तर हा मोठा चिकू. ही गुलाबासारखी जी वेली दिसत आहेत ना ही ब्लॅकबेरी आहे.
ब्लॅकबेरी.
हा ब्लॅकबेरी त्याची ही झाडं आहेत. हा बिहारकडचा चौसा जातीचा आंबा आहे, पण तो लेट पिकतो ना, तर आपल्या भागात लावायचा की नाही तर त्याला फळ केव्हा येईल ना ते पाहिल, पावसाळ्यात जाईल तर मग नाही लावावं लागणार, कारण आपल्यात खराब होऊन जाईल तो.
हां हां बरोबर.
हे आपल्याकडचं भूत चामोल, चामोलीचा, तर याची आधी भजे वगैरे विकायला ते पानं वापरायचे वापरायचे.
हां चामोल. हां पानं वापरायची बरोबर. हां चामोलीची पानं.
त्याचं हे आता चामोलीचे ते उगवलंय. इकडं जायंट बांबूचे ना खाली पण रोपं आहेत. जगातला सगळ्यात मोठा बांबू असतो ना, ऐंशी ते शंभर फूट जा उंच जातो आणि एक ते दीड फूट असा जाडीला जातो.
हां हां.
तर त्याचं हे एक रोप आहे, बाकीचे खाली पण आहेत. हा जांभूळ जो आहे ना हा टेन के जी व्हरायटीचा जांभूळ, याला आता मोहर पण येतोय पहा.
हो हो हो.
तर याचं पानच तुम्हाला एकदम मोठं दिसेल. तर याचा एक जांभूळ जवळपास शंभर ग्रॅमचा राहील, म्हणजे एका किलो दहाकच जांभूळ राहतील.
मोठा.
हां, पेरूसारखा राहील हा. तर हा टेन के जी व्हरायटीचा व्हिएतनाम व्हरायटीचा जांभूळ आहे. हे सुपारीसारखं दिसतंय ना, हे आईसबेरी नावाचं फळझाड आहे. सुपारीसारखेच फळ, पण हे खायला गोड लागतं. त्याच्यानंतर हे कपासू, आपलं जसं राज्यफळ आंबा आहे ना तसं ब्राझीलचं हे कपासू म्हणून राज्यफळ ते. आता द्राक्ष बोललो की आपल्याला वेलीच माहिती राहतात की द्राक्षांच्या वेली बोलतात.
हां हां हां. वेली.
जगात द्राक्षांची तीन झाडं आहेत, अशी झाडं आंब्यासारखी होतात आणि त्यांना द्राक्षाचे घड लागतात. तर हे अमेझॉन जंगलातलं हे अमेझॉन ट्री ग्रेप्स आहे, याला काळ्या कलरची द्राक्ष लागतात.
हां हां हां.
हा भुमसे ग्रेप्स आहे, याला पिवळ्या कलरची द्राक्ष लागतात आणि हा सी ग्रेप्स आहे. तसे तीन त्याचे प्रकार आहेत. जबोटिकाबाच्या दोन यू एस ए कडच्या ह्या दोन व्हरायटी आहेत, ही मोठी आणि ही. केरळकडचं हे जंबूबिरा म्हणून फळझाड आहे, उत्तराखंडकडचं हे लोकाट म्हणून फळझाड आहे ते आहे. हे केरळकडचं परत लिली पिली फळझाड आहे ते आहे. इकडे आता हे कैलाशपतीची दोन झाडं आहेत, रुद्राक्ष आहे, किवी आहे.
आणि इकडे ना ही जी झाडं दिसत आहेत ना, आपण चहा पितो ना तर आपल्याकडे ओरिजिनल चहा येतच नाही, कारण ओरिजिनल चहा जो दार्जिलिंगचा चहा असतो ना त्याची एका किलोची किंमत जवळपास वीस पंचवीस हजार रुपये किलोची असते.
हां. हां. हां, हां. किलोची असते.
आणि तिकडे आपण ना तिकडच्या भागात फिरायला तिकडचे जे जाणकार गाईड राहतात ना ते सांगतात की लक्ष्मणाला जेव्हा बाण लागला आणि जे संजीवनी बुटी जी मारुती रायाने आली ती बुटी म्हणजे चहा आहे, म्हणून चहा प्यायची कॉन्सेप्ट आलेली की सकाळी सकाळी आपल्या पोटात काहीतरी चांगलं जायला पाहिजे.
हं. बरोबर. हां, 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 हां.
म्हणून थायलंडकडे किंवा तिकडे गेलात ना तुम्हाला चहा त्या टाईपचाच दिला जातो, फक्त एक लिक्विड फॉर्ममध्ये पानं उकळून दिला जातं.
हां, बरोबर.
चहा तसाच प्यायचा राहतो, पण आपण सगळं बदलून टाकलंय, आला हे ते ॲसिड टाकून हे करून घेतो.
बदलून टाकलं. सगळं त्याच्यात.
हे एक सुंदर ना फुलझाड पहा, चेन चेन ऑफ ग्लोरीचं, एकदम मस्त सुंदर फुलं लागली त्याला.
हां, हां.
हे फुलझाड आहे, ते एक आहे. हे शेंदुराचं झाड आहे आपल्याकडे बी पासून लाल निघतात.
हां, ते ब- बी एकदम लाल.
शेंदुराचं आहे, तिकडे कुंकूचं एक झाड आहे. आता मध्ये जी झाडं आहेत ना, हा इथं ही एक गोड चिंचचं पण झाड आहे, जशी आपण आंबट चिंच ना तशी गोड आहे.
हं. हां. हां, हां.
हे कॉर्न म्हणून एक फळ झाड आहे त्याचं आहे. बाकी इकडं ही सगळी अळवाची जी मोठी आपल्याकडे व्हरायटी असते ना अळवची, त्याचे हे दोन रोपं उगवलेत, पण आता याला कसं अळव येईल ते नाही माहिती.
हळद. हां.
पण आता मी जेव्हा तुम्हाला बोलता बोलता कंबोडियाच्या झाडांविषयी बोललेलो केपल, तर ही सहा रोपं या केपलची आहेत.
हां, हां. हां.
आता पहिल्यांदा मी एक जे झाड आणलेलं ना ते बाहेरच ठेवलं, तर आपलं क्लायमेट सूट नाही झालं, पहिलं मेलं.
हां.
मग परत मी हे सहा रोपं आणली, तर आता माझ्या अशी अपेक्षा की सहापैकी एक तरी शेवट फायनल जगायला पाहिजे.
जगलं पाहिजे बरं.
जगली तर सगळी आता डेव्हलप होत आहेत, हे त्याचे आहेत.
हं.
हे लवकर येणारी आणि वर्षभर चालणारी फणस त्याचे आहेत. आता चायनामध्ये किंवा इतर ठिकाणी जपानमध्ये चेरी ब्लोसमचा एक सीझन चालू आहे, तर ही चेरी ब्लोसमची दोन झा तीन झाडं आहेत, फुलून गेलीत, फुलं येऊन गेलीत.
हां, हां, बरोबर. हं. हं, हं. आणि हे ह्या फणसाला वर्षभर अ, फळ चालू राहतात का?
हा जसा बारमाही आंबा ना त्या टाईपचं, म्हणजे वर्षभर नाही राहणार, त्याचा काहीतरी सीझन राहील ना, पण लवकर येणार आहे ते.
हां, तशा. बरोबर. हां. हं.
मी तुम्हाला आफ्रिकेचं मकुट देवा म्हणून फळझाड बोललेलो ना, ते हे हे अशी फळं मोठी होता, पिकता, लाल पडता, आणि हे ट्रॅडिशनल तिकडचं फळझाड आहे.
हां, हां, हां. हां. हां.
परत इकडे हे चामलिंगम केरळकडचं कॉर्न आहे, केरियल आहे. याच्यात आता ही कोकणातली सुरंगीची जशी बकुळ तुम्हाला सांगितलं ना तशी कोकणातली सुगंधी सुरंगी झाडं तिकडे खूप सारे.
हां, हां, हां. हां, हां.
आपल्याकडे कसं मोहाची फुलं वेचून खूप साऱ्या महिलांचा उदरनिर्वाह चालतो ना, तसं प्रकाशला तिकडे माहिती आहे सुरंगी, तर त्यांच्या फुलांपासून गजरेवरून किंवा महिलांचा उदरनिर्वाह चालतो.
हो, बरोबर. हां. हं.
हे कॅट आहे म्हणून ना छोटी फळं येतात, खाल्ली जातात, ते कॅटायचं आहे.
हां. हां. हां.
हे जापनीज फळ जे पर्सिमन आहे ना त्याचं एक आहे, तिकडे कलम पण आहे.
हं. हं.
हे स्ट्रॉबेरी गवा याच्यामध्ये जो असतो ना फॉरेस्ट गवा किंवा स्ट्रॉबेरी गवा, त्याची ही आठ रुपये आहे, त्याच्यात पिवळा आणि लाल असे दोन प्रकार आहे.
हां. हां. बरोबर.
आता हे जे झाड आहे ना हे स्टिवियाचं आहे. आता हे तुम्ही पान खाल ना तर हे सगळं गोडच लागेल. हे साखरेला पर्याय म्हणून वापरतात, आता सगळं गोड आहे, गोड आहे.
हं. गोड आहे एकदम.
तर ही राजमेरी आहे आणि हे बेडकीचं पान, आप बेडकीचे ते आपल्याकडे वेल असते, पान खाल्लं की साखर बिकर काही पण खा, काहीच गोड लागत नाही किंवा टेस्टच येत नाही, त्याची आता हे वेल वाढते.
हं, हं, हं. हां, असं बरोबर. हां. हं.
हे शुगरला पण औषध म्हणून वापरतात.
हं, हं.
तर त्याचं हे असं झाडांचं कलेक्शन आहे. ही ब्लूबेरीची आता दोन रुपये.
सुंदर.